ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगर येथील कॅम्प क्रमांक 4 पॅनल क्रमांक 15 येथे असलेल्या विभाग 28 मध्ये माजी आमदार गणपत गायकवाड यांच्या निधीतून श्री स्वामी समर्थ मठ बांधण्यात आले. या मठाच्या बांधकामात सुनील तांबेकर यांच्या प्रयत्नातना हे मठ बांधण्यात आले. परिसरातील नागरिकांनी आमदार सुलभा गायकवाड आणि सुनील तांबेकर यांचे आभार मानले. स्थानिक नागरिकांनी सांगितले की मठाच्या बांधकामामुळे भाविकांना पूजा करण्यासाठी धार्मिक स्थळाची सुविधा मिळाली आहे. हे ठिकाण श्रद्धा आणि सामाजिक एकतेचे प्रतीक बनेल. या उपक्रमाबद्दल आमदार सुलभा गणपत गायकवाड आणि सुनील तांबेकर यांचे खूप कौतुक होत आहे. यावेळी भाजपचे पदाधिकारी आणि मठाचे भक्त उपस्थित होते.
गायत्री माते सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते जय देवी जय देवी. सद्वातीता ब्रह्मरूपिणी हा भाव धरित्रीचे त्याने त्यानच दुखावाव जय देवी जय देवी.
आला, त्यामुळे मी स्वामींची फार फार आभारी आहे.
धन्यवाद ताई. आपल्या माननीय ताईसाहेब, असेच आभार आमच्यावर सदैव राहू द्या. आणि सर्वात प्रथम आपण पुष्पांजली उचलू नये. कशा सेवा करायच्या, कुठल्या मार्गाला जायचं, परंतु आपला दिंडोरी प्रणित मार्ग तर आल्यानंतर प्रत्येक प्रश्नावर.
उल्हासनगर 4 मध्ये आज जे मठाचं उद्घाटन झालेलं आहे, या आमदार साहेबांच्या निधीतून झालेलं आहे आणि आमदार साहेबां आतमध्ये असले तरीही या मठासाठी त्यांनी वारंवार माझ्याशी म्हणजे तू गेली होतीस का, संपर्क करत होते ते की तू गेली होतीस का, तिथे तुम्ही बघितलं का, कसं काम झालंय, काय चाललंय काय नाही, जे काय त्यांना लागत असेल तू त्यांना तिथे पुरवायचं का म्हणजे तू मदत कर. आणि त्यांना सतत म्हणजे मी ताईंशी, सुनीलशी यांच्याशी सगळ्यांशी संपर्कात होती की तुम्ही मठाचं काम व्यवस्थित करा, जे काय असतील ते आमदार साहेबांनी मला सांगितले, मी तुमची मदत करेन. त्याप्रमाणे आज इथे ही वास्तू स्वामींची उभी राहिलेली आहे आणि सर्व या स्वामी भक्तांना मी शुभेच्छा देते की तुमचं जे स्वप्न होतं ते आज पूर्ण झालेलं आहे.
हे 4 नंबरचं श्री स्वामी समर्थांचं मठ हे खूप वर्षापासून इथं सगळे बसत होते. आणि अजून मी हे सांगणार की इथं पहिले जेव्हा मठ बांधला, स्वर्गीय सुभाष मनसुलकर जे जिथं नगरसेवक होते त्यांनी हा मठ पहिले बांधलेला होता. त्याच्यानंतर ह्या मठासाठी जी त्यांची इच्छा होती की पूर्ण करायचं आहे, तर मी त्यांच्याबरोबर होतो म्हणून त्याच्या माझी इच्छा होती की हा मठ पूर्ण झाला पाहिजे. हे एवढा पाठपुरावा करून हा मठ बांधला. दादांनी वारंवार आमदार साहेब, आमदार गणपत शेठ गायकवाड यांनी वारंवार याच्यासाठी आम्हाला मदत केलं. नगरपालिकेने कधी बोर्ड लावून गेले तरी दादांनी येऊन बोर्ड फेकून काय टाकले. दादांनी जे मदत केले आम्ही श्री स्वामी समर्थ भक्त हे कधीच विसरणार नाही. आणि दादाच्या अपरोक्ष सुलभाताई गायकवाड जे आम्ही त्यांना आई बोलतो, त्यांनी या मठासाठी जे पाहिजे ते त्यांनी दिलं. ते कार्पेटसाठी पण मी त्यांना बोललो, ते बोलले कितीला लागेल कार्पेट त्याचं पण मला सांगा, त्याचे पैसे पण मी देते. की दादांनी आतमधून असताना आणि मठासाठी अजून काय लागेल ते मला सांग, मठासाठी काही कमी पडून देऊ नको. आणि आता आई तर आमदार झाल्या सुलभाताई गायकवाड, त्यांनी पण सांगितलं की पुढे अजून वरती वाढवायचं आहे, त्याच्यासाठी पण आई फंड देणार आहे. त्यांच्या आमदार निधीतून एक पहिली वास्तू तयार झाली आमदार गणपत शेठ गायकवाड यांच्या निधीतनं, दुसरी वस्तू आता त्या वास्तू तयार होणार आहे सुलभाताई गायकवाड यांच्या निधीतनं. म्हणून मी सर्वांना सांगतो की जे स्वामी भक्त आहेत त्यांनी तर ताईंना आशीर्वाद दिलाच पाहिजे आणि स्वामींचा आशीर्वाद सदैव त्यांच्या पाठीमागे आहे. आणि असंच ताई आमच्याशी तुम्ही मदत करत राहा, आम्ही सर्व स्वामी भक्त तुमच्या पाठीशी आहे.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.